श्री स्वामी समर्थ. पुत्रता एकादशी व्रत कथा आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पुत्रता एकादशी व्रत करणाऱ्या व्यक्तीने पूजा केल्यानंतर श्रावण पुत्रता एकादशी व्रताची कथा अवश्य ऐकावी. असे केल्याने व्रत पूर्ण होते आणि मनोकामना पूर्ण होतात. आता त्यांची कथा शांतपणे ऐका. याचे श्रवण केल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. पुत्रता एकादशी व्रत कथा. द्वापारयुगाच्या प्रारंभी महिष्मती नावाचे एक नगर होते, ज्यामध्ये महिजित नावाचा राजा राज्य करत होता. परंतु पुत्रहीन असल्यामुळे राजाला हे राज्य सुखावह वाटलं नव्हतं. त्याचा असा विश्वास होता की ज्यांना मुले नाहीत त्यांच्यासाठी हे जग आणि परलोक दोन्ही वेदनादायक आहेत. पुत्राचे सुख मिळावे म्हणून राजाने अनेक उपाय केले, पण राजाला पुत्रप्राप्ती झाली नाही. म्हातारपण येत असल्याचे पाहून राजाने प्रजेच्या प्रतिनिधींना बोलावून म्हटले, लोक हो, माझ्या तिजोरीत अन्यायाने कमावलेला पैसा नाही. तसेच मी कधी देवता आणि ब्राह्मणांची संपत्ती हिसकावून घेतली नाही. दुसऱ्यांचा वारसाही मी घेतला नाही. मुलाप्रमाणे प्रजा वाढवत राहिलो. मी गुन्हेगारांना शिक्षा देत राहिलो. कधी कोणाचा द्वेष केला नाही. सर्वांना समान मानले जाते. मी नेहमी सज्जनाची पूजा करतो. मी अशा धार्मिक राजावर राज्य करीत असूनही मला मुलगा नाही, त्यामुळे मला खूप वाईट वाटतंय. याचं कारण काय? राजा महिजितच्या या गोष्टीचा विचार करण्यासाठी मंत्री आणि प्रजेचे प्रतिनिधी जंगलात गेले. तेथे त्याला मोठमोठे ऋषीमुनी दिसले. राजाच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून ते एका महान तपस्वी ऋषींचे दर्शन घेत राहिले. एका आश्रमात त्यांना एक अतिरुद्ध धर्माचे महान तेजस्वी, भगवंतामध्ये मन लावून निस्वार्थी असलेले, जितेंद्रिय, जितात्मा, जितक्रोध, सनातन धर्माचे गूढ तत्वांचा जाणकार, सर्व धर्मग्रंथाचा जाणकार महात्मा लोमश मुनी दिसले. सर्वांनी जाऊन ऋषींना नमस्कार केला. त्या लोकांना पाहून ऋषींनी विचारले की तुम्ही लोक कशासाठी आला आहात? अर्थात मी तुझे भले करीन. माझा जन्म फक्त इतरांच्या भल्यांसाठी झाला आहे, यात शंका घेऊ नका. लोमश ऋषींचे असे शब्द ऐकून सर्वजण म्हणाले, हे महर्षी, आमचे शब्द जाणण्यात आपण ब्रह्मदेवापेक्षा अधिक सक्षम आहेस. त्यामुळे आमच्या शंका दूर करा. महिष्मती पुरीचा धर्मी राजा महिजिताच्या प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करतो, तरीही ते निपुत्रिक असल्यामुळे दुःखी आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही त्यांची प्रजा आहोत, त्यामुळे त्यांच्या दुःखाने आपणही दुःखी आहोत.
महापुरुषांच्या नुसत्या दर्शनाने अनेक संकटे दूर होत असल्याने हे संकट नक्कीच दूर होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आता मला राजाचा पुत्र होण्याचा मार्ग सांगा. हे संभाषण ऐकून ऋषींनी थोडा वेळ डोळे मिटून घेतले आणि राजाच्या मागील जन्माची कथा जाणून घेऊन सांगू लागले की हा राजा मागील जन्मी गरीब वैश्य होता. गरीब असल्याने त्याने अनेक वाईट कृत्य केली. हा व्यवसाय करण्यासाठी गावोगावी जात असे. एकदा ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशीच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी 2 दिवस भूक व तहानलेली असताना ते पाणी पिण्यासाठी एका जलाशयावर गेले. त्याच ठिकाणी लंगडी झालेली एक तहानलेली गाय पाणी पित होती. राजाने त्या तहानलेल्या गायीचे पाणी काढले आणि स्वतः पाणी पिऊ लागला. त्यामुळे राजाला हे दुःख सहन करावे लागले. एकादशीच्या दिवशी उपाशी राहिल्यामुळे तो राजा झाला आणि तहानलेल्या गायीला पाणी पिण्यापासून दूर केल्यामुळे त्याला पुत्रापासून वियोगाचे दुःख सहन करावे लागले आहे. हे ऐकून सर्वजण म्हणू लागले की हे ऋषी, पापांचे प्रायश्चित्तही शास्त्रात लिहिलेले आहे, त्यामुळे राजाचे हे पाप कसे नष्ट होईल? असा उपाय कृपया सुचवावा. लोमश ऋषी सांगू लागले की शुक्ल पक्षातील एकादशीला, ज्याला पुत्रता एकादशी असेही म्हणतात, तुम्ही सर्वांनी उपवास करून रात्री जागरण करावे तर राजाचे मागील जन्माचे हे पाप निश्चितच नष्ट होईल. लोमश ऋषींचे असे बोलणे ऐकून मंत्र्यासह सर्व प्रजाजन नगरात परतले आणि ऋषींच्या आज्ञेनुसार सर्वांनी पुत्रता एकादशीचे व्रत केले व जागर केला. यानंतर त्यांचे पुण्य फळ द्वादशीच्या दिवशी राजाला देण्यात आले. त्या सद्गुणांच्या प्रभावामुळे राणीला गर्भधारणा झाली आणि तिची प्रसूती कालावधीच्या शेवटी तिला एक तेजस्वी पुत्र झाला. म्हणूनच हे राजन, ज्यांना संतती व्हावी आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. त्यांचे महात्म्य ऐकून मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि इहलोकात संतती भोगून परलोकात स्वर्ग प्राप्त होतो. पुत्रता एकादशीला हे नियम पाळले तरच होतो संतान सुखाचा लाभ. आजच्या विज्ञानयुगातही या एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे, कारण विज्ञानाला अध्यात्माची जोड ही लागतेच. प्रार्थनेत प्रचंड ताकद असते. आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभ आशीर्वाद लागतात, सद्भावना लागतात, तेव्हा ते आशीर्वाद फळतात आणि यश मिळते. या व्रतामधून तोच संदेश दिला आहे. विज्ञानाच्या मदतीने आज अनेक दाम्पत्यांना संतान सुख मिळते, तर काही जणांच्या बाबतीत ते अपयशही ठरते. अशावेळी उपासना कामी येते, ती या व्रताच्या माध्यमातून करावी असे शास्त्र सांगते. संतान प्राप्ती झालेल्यांनी आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करावे, कारण त्यांची प्रगती हे देखील पालकांसाठी संतानांकडून मिळालेले सुखच असते. त्यासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा म्हणून हा व्रतविधी नक्की करावा. या दिवशी एकादशीचे व्रत आणि कथा वाचन केले असता पापातून मुक्तता आणि सद्गुण मंडित संतान प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे.
ज्यांना संतान प्राप्ती झालेली नाही अशा लोकांनी भक्तिभावे पुत्रता एकादशी व्रत केले असता त्यांना भगवान विष्णूच्या कृपेने अपत्य प्राप्ती होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. पुत्रता एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होते. म्हणून शक्य झाल्यास हे व्रत भाविकांनी चुकू नये, मात्र दिलेले नियम जरूर पाळावेत. हे व्रत करायचे निश्चित केल्यास एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून गंगा मातेचे स्मरण करून तनामनाने पवित्र व्हावे. मन शांत ठेवण्यासाठी पोथी किंवा कथा वाचन करावे. तसेच देवाची पूजा करावी आणि सत्कार्य करावे. अपशब्द बोलू नये. फलाहार व्यतिरिक्त अन्य काही खाऊ नये. मद्यपान करू नये. शरीर संबंध ठेवू नये. मन एकाग्र करण्यासाठी या व्रताशी संलग्न हे नियम दिलेले आहेत. या नियमांबरोबरच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दिवसभर मनात जप करावा. संसारात विविध विषयात गुंतलेले मन एकाग्र करण्यासाठी, शांत करण्यासाठी या एकादशीचे व्रत सांगितले जाते. आपल्या शरीर शुद्धीसाठी आयुर्वेदात जसा लंघनाचा पर्याय सांगितला जातो तसा मनाच्या शुद्धीकरणासाठी एकादशी व्रताचा पर्याय अध्यात्मक सांगितला जातो. परंतु उपासाचे पदार्थ खाऊन, आराम करून, TV, मोबाईलमध्ये अडकून व्रत केले तर त्याचा लाभ कदापि होणार नाही. औषधाला पथ्याची जोड लागतेच तरच औषधाची मात्रा लागू पडते. त्याचप्रमाणे एकादशीला दिलेल्या नियमांचे पालन केले नाही तर व्रताचा प्रभाव अनुभवता येणार नाही. उपवासाचे नियोजन. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. व्रत संकल्प. विष्णुदेवाची पूजा करून व्रताचा संकल्प करावा. व्रतपालन. एकादशीच्या दिवशी पूर्णपणे उपवास करावा. फलाहार किंवा व्रतमध्ये चालणारे पदार्थ खावेत. पूजाविधी. विष्णुदेवाची पूजा करावी, मंत्राचा जप करावा आणि एकादशीची कथा वाचावी. पारणा. द्वादशीला सकाळी स्नान करून विष्णुदेवाची पूजा करावी आणि मग उपवास सोडावा. एकादशीच्या दिवशी काय करावे आता आपण पाहणार आहोत. एकादशीच्या दिवशी शक्य असल्यास गंगेत स्नान करावे. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच या दिवशी गरजूंना अन्नदान करावे. एकादशीच्या दिवशी शक्य असल्यास तुळशीची पूजा करावी. एकादशीच्या दिवशी काय करू नये? एकादशीच्या दिवशी चुकूनही दुसऱ्यांचे अन्न खाऊ नये. या दिवशी मांस, मासे, कांदा, लसूण असे पदार्थ खाणे टाळावे. एकादशीच्या दिवशी शारीरिक संबंध देखील ठेवणे टाळावे. या दिवशी कोणाशीही वाद घालू नये किंवा कोणालाही वाईट बोलू नये.
पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतती सुखासाठी हे व्रत विशेष महत्त्वाचे मानले जाते. या व्रतामध्ये पालन केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. या व्रताच्या प्रभावामुळे सर्व पापांचा नाश होतो आणि मनोकामना पूर्ण होतात असे सांगितले जाते. अशा प्रकारे आपण पुत्रता एकादशी व्रत कथा आणि संपूर्ण माहिती पाहिली. कोणते नियम पाळावे पुत्रता एकादशीचे, ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.